दौंडच्या यवतमध्ये सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट केल्यानं दोन गटात तणाव पाहायला मिळाला. संतप्त जमावाने यावेळी दगडफेक करत रस्त्यावरच्या दुचाकी पेटवल्यात. त्यामुळे जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी सौम्य बळाचा वापर केल्याची माहिती आहे. या प्रकरणी दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले. सध्या यवतमध्ये पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला. व्हॉट्सअपवरच्या आक्षेपार्ह पोस्टमुळे दोन गटात यावेळी तणाव पाहायला मिळाला. दोन गट आपापसात भिडले, एकमेकांवर दगडफेक केल्याची माहिती मिळते. सोबतच यावेळी रस्त्यावरच्या दुचाकी सुद्धा पेटून दिल्या. त्यामुळे जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्यांचा वापर केला, सौम्य बळाचा वापर केल्याची माहिती आहे. या प्रकरणी पोलिसांनी आता दोघांना ताब्यात घेतले असून त्यांची सध्या कसून चौकशी सुरू आहे. तर ही दोन दृश्य आपण पाहतोय. सकाळी अकरा ते बाराच्या सुमारास हा सगळा प्रकार घडला. व्हॉट्सअप ग्रुपवरच्या आक्षेपार्ह पोस्टमुळे दोन गट एकमेकांना भिडले. यावेळी दोघांनी एकमेकांवर दगडफेक केली. त्यामुळे सध्या गावामध्ये भीतीचं आणि दहशतीचं वातावरण पाहायला मिळतंय. यवतमध्ये सध्या पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला आणि पोलिसांनी सुद्धा नागरिकांना शांततेचं आवाहन केलं. दोन जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले, त्यांची सध्या कसून चौकशी केली जाते. यवतमध्ये हा सगळा प्रकार घडला. व्हॉट्सअप ग्रुपवर एक आक्षेपार्ह पोस्ट आली आणि त्यानंतर संपूर्ण गावामध्ये तणावाची परिस्थिती पाहायला मिळाली. ही चार दृश्य आपण पाहतोय. दोन गट आपापसात भिडले, संतप्त झाले, त्यांनी रस्त्यावरच्या दुचाकी पेटवल्यात, वाहनांची तोडफोड केली आणि ही सगळी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी सौम्य बळाचा वापर केला. अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या, जमावाकडून एकमेकांवर दगडफेक करण्यात आली. व्हॉट्सअपवर एक आक्षेपार्ह पोस्ट आली आणि त्यानंतर संपूर्ण यवत गावामध्ये तणावाची परिस्थिती पाहायला मिळाली. दरम्यान यवतची परिस्थिती नियंत्रणात आहे. आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या दोन जणांना ताब्यात घेतल्याची माहिती पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप गिल यांनी दिली.
तरुण है, यंग है कोई लड़का, उसने अपने मोबाइल फ़ोन में व्हाट्सएप और फेसबुक पे एक स्टेटस रखा है जो आक्षेपजनक ऑब्जेक्शनेबल स्टेटस है। तो उस कंप्लेंट पे उस लड़के को पुलिस स्टेशन में लाया गया. पुलिस स्टेशन में लाने के बाद उस पे कार्रवाई करनी शुरू की गई. गांव के कुछ लोग भी वहां पे आए, गांव के जो प्रतिनिधि लोग हैं उनके साथ हमारी टीम जो है पुलिस स्टेशन की, उसने मीटिंग भी शुरू की कि गांव में आप किसी भी प्रकार का जो कायदा व व्यवस्था जो है माहौल, उसको शांत बनाए रखें. ऐसे उनसे मीटिंग चल चल रही थी, लेकिन तब तक ये जो मैसेज था सोशल मीडिया में वो वायरल हो चुका था और गांव में पहले से ही एक थोड़ा तनावपूर्ण कुछ एक हफ्ता पहले कोई घटना हुई थी जिसकी वजह से थोड़ा तनाव बढ़ा हुआ था, तो ये मोशन हाइटन होने की वजह से गांव के लोग रास्ते पे आए और उसमें से कुछ यंगस्टर्स ने कुछ जगह पे जाके आ, कुछ स्ट्रक्चर को नुकसान पहुंचाने की कोशिश की, पर इसमें किसी को कोई इंजरी नहीं हुई है और पुलिस प्रशासन जो है इमीडिएटली हमारी फोर्स ने जहाँ पे रिस्पॉन्ड किया, गांव में पेट्रोलिंग की और अभी शांतता है यहाँ।
या सगळ्या प्रकरणी आपण सविस्तर अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी जावेद मुलाणी यांच्याकडून. जावेद, ज्या पद्धतीने पोलीस अधीक्षकांनी सांगितले की सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे, तुम्ही सध्या त्या ठिकाणी आहात, परिस्थिती कशा पद्धतीने?
नक्कीच हळूहळू आता जी परिस्थिती आहे ती पोलीस प्रशासन या ठिकाणी सज्ज झाल्यानंतर काही अश्रुधुराच्या नळकांड्या देखील त्यांनी नंतर ती आता परिस्थिती हळूहळू नियंत्रणात येऊ लागलेली आहे. कारण जमाव जरी जास्तीचा असला तरी प्रत्यक्षात पोलीस प्रशासन त्या ठिकाणी दाखल झालेलं आहे आणि ते दोन्ही जमावाला पांगवण्याच्या प्रयत्नामध्ये ते काहीसे यशस्वी झालेले आपल्याला दिसत आहेत. कारण जो आक्रोश जो होता जमावाचा, जी तीव्रता होती ती हळूहळू आता कुठेतरी कमी होऊ लागलेली आहे. कारण यवत शहरामध्ये जी आहे ती ही परिस्थिती दुपारी बारा वाजल्यापासून जी वाढली होती, दगडफेकीचा परिणाम, त्याचबरोबर काही जाळपोळ आणि एकंदरीत दोन गटामधला हा वाद जो उफाळला होता तो आता कुठेतरी शांत होताना दिसतोय. कारण पोलिसांनी जी आहे ती त्या ठिकाणी शर्थीचे प्रयत्न करून हा जो प्रकार आहे कुठेतरी नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केलेला आपल्याला दिसून येत आहे.
जावेद, दोघांना ताब्यात घेतल्याची माहिती आहे, त्यांची चौकशी कशी केली जाते, काही अधिकचे तपशील मिळत आहेत का?
नक्कीच, ज्यानं हा सोशल मीडियावरती काही व्हायरल केली होती जी पोस्ट, त्या त्या इसमाला देखील किंवा त्या युवकाला आपण म्हणता येईल की त्याला देखील ताब्यात घेतलेलं आहे आणि आणखी एका त्याच्या बरोबरच्या त्याला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील कारवाई त्याच्यावरती सुरू आहे.
हम्म
कशा पद्धतीने त्यांनी पोस्ट नक्की काय होती, कोणाबद्दल ती त्यांनी केली होती, कारण एवढा तीव्रता किंवा एवढा आक्रोश जो आहे तो समाजामध्ये का निर्माण झाला होता.
हम्म नक्कीच जावेद, त्यामुळे चौकशीतून नेमकं आता काय काय समोर येतं हे पाहणं महत्वाचं. धन्यवाद माहितीसाठी. तर ही दोन दृश्य आपण पाहतोय. यवतमध्ये आज दुचाक्या पेटवण्यात आल्या, जमावाकडून दगडफेक करण्यात आली. एका व्हॉट्सअप ग्रुपवर आक्षेपार्ह मेसेज आला आणि त्यानंतर संपूर्ण गावामध्ये तणाव निर्माण झाला. दोन गट रस्त्यावर उतरले, एकमेकांना भिडले, एकमेकांवर दगडफेक केली. रस्त्यावरच्या दुचाक्या जाळल्यासोबतच अनेक वाहनांची तोडफोड सुद्धा करण्यात आली. या सगळ्या घटनेनंतर पोलीस त्या ठिकाणी तात्काळ दाखल झाले आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. पोलिसांकडून सौम्य बळाचा वापर करण्यात आला, अश्रुधुराच्या नळकांड्या सुद्धा फोडण्यात आल्या. दरम्यान या सगळ्या प्रकरणावर गोपीचंद पडळकर यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूया.
अटक केली आहे त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे, त्यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांच्या टीमचा शोध घेतला पाहिजे, युएपीए ऍक्ट खाली त्यांच्यावरती कारवाई करता येते का याचा पोलिसांनी विचार केला पाहिजे. परंतु याचे मूळ कोण आहेत, हे कोण करायला लावतंय? कुणाला तरी पुढे करायचं, मग तो दारू पिला होता, मग तो मानसिक रुग्ण आहे, असं पुढे वातावरण करायचं. परंतु हे त्या केले केलेल्या लोकांनी ते कृत्य नाही, त्याच्या पाठीमागं खूप काही लोक असण्याची शक्यता आहे.
तर या सगळ्या प्रकरणी काही वेळापूर्वी आपण खासदार सुप्रिया सुळे यांच्याशी संवाद साधला होता, त्यांनी काय म्हटलं होतं ऐकूयात.
मी एस पींनाही फोन केलेला आहे आणि माझी विनम्र विनंती आहे सगळ्या नागरिकांना, पहिलं शांततेचा मार्ग आपण काढूया. शांततेतून जे काही समज गैरसमज झाले असतील ते शांततेत, माझ मी हात जोडून विनंती करते सगळ्या नागरिकांना, आपला तालुका हा अतिशय संवेदनशील तालुका आहे. काही झालं असलं तरी आपण या चर्चेतून मार्ग काढूया. माझी विनंती आहे सगळ्यांना की शांततेच्या मार्गाने आपण चर्चा करूया आणि मार्ग काढूया. माझी विनंती आहे सगळ्यांना. खूप वाईट वाटतंय की सातत्याने पुणे जिल्ह्यात, म्हणजे आजच इंदापूरला काय एका एस टी मध्ये हल्ला झाला, आता ही घटना आहे. म्हणजे इतकं अस्वस्थ करतायत. पोलीसचं इंटेलिजन्स काय करतंय हा माझा वारंवार प्रश्न आहे महाराष्ट्राच्या सरकारला. पुण्यामध्ये क्राईम वाढलेला आहे, आज दौंड तालुक्यात ही घटना झाली आहे, मग आज सकाळी इंदापूर तालुक्यात एस टी मध्ये घटना झाली. चाललंय काय महाराष्ट्रामध्ये?
तर याच प्रकरणी आमदार राहुल कुल यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली होती काही वेळापूर्वी. तर यवतमध्ये अशा पद्धतीनं दोन गटात तणाव पाहायला मिळाला. सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे अशी माहिती मिळते. पोलिसांनी या सगळ्या प्रकरणी दोघांना ताब्यात घेतले, त्यांची सध्या चौकशी केली जाते. राष्ट्रवादीचे माजी आमदार रमेश थोरात सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. थोरातजी, यवतमधली सगळी परिस्थिती तुम्ही पाहिली असेल. दोन गटात दगडफेक झाली, जाळपोळ सुद्धा करण्यात आली. परिस्थिती नियंत्रणात असल्याची माहिती सध्या पोलिसांकडून दिली जाते. मात्र पोलिसांनी काही खबरदारी घेतली नव्हती का?
पोलिसांनी खबरदारी खूप घेतली आहे. एक चार दिवसापूर्वी एका माणसानं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना केली आणि ते विटंबना केल्यानंतर पोलिसांनी दोन दिवसात त्याला ताब्यातही घेतलं आणि त्याच्यावर कडक कारवाई केलेली आहे. त्यानंतर परत आज आणखीन थोडा गोंधळ झालेला आहे. या ठिकाणी ज्यांनी कोणी काही असा प्रकार केलेला आहे अशा माणसाला कडक शिक्षा व्हावी, त्याला कुठेही माफी नसावी आणि अशा चुकीच्या लोकांना कुणालाही सपोर्ट कुणी करू नये आणि समाजा समाजामध्ये कुठं तेढ निर्माण होणार नाही एवढी प्रत्येक नागरिकांनी थोडी जबाबदारी घ्यावी आणि शांतता कशी प्रस्थापित होईल अशा प्रकारचा योजना सगळ्यांनी करावी.
थोर
कुठेही त्याच्यामध्ये त्रास कोणाला होणार नाही याची काळजी घ्यावी असं माझं कळकळीचं आवाहन नागरिकांना आहे.
थोरातजी, यवतमधला धार्मिक सलोखा कुठेतरी बिघडला असं वाटतंय का?
तर कधीच नव्हतं. हे झालंय कसं, जो जे कोणी केलेलं आहे तो बाहेरचा माणूस आहे, हे तो इथं राहायला आलेला आहे आणि त्याला कोणी समजा सपोर्ट केला असेल तर सपोर्ट करणाऱ्याला सुद्धा माफी नसावी, त्याला बी सोडू नये.
हम्म
अशा चुकीच्या गोष्टी कधी करू नये महापुरुषांच्या बाबतीमध्ये, कुठलेही महापुरुष असतील तर.
हम्म.
हे चुकीच्या गोष्टी आहेत, चुकीच्या गोष्टी करणारा कोणालाच माफी नसावी, त्याच्यावर कडक कारवाई व्हावी. या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो.
तुमचा हम्म तुमचा पोलिसांशी काही संपर्क झालाय का? त्यांनी काही अधिकची माहिती दिली का?
काय पोलिसांशी संपर्क वगैरे झालाय, आता शांतता प्रस्थापित झालेली आहे.
हम्म.
सकाळी थोडा जरा हे झाला होता गोंधळ, आता शांतता आहे, प्रस्थापित झालेली आहे.
हम्म. नक्कीच थोरातजी, धन्यवाद या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर यवतमध्ये सध्या शांततापूर्ण वातावरण असल्याची माहिती पोलिसांनी सुद्धा दिलेली आहे. मात्र सकाळी बाराच्या सुमारास एका व्हॉट्सअप ग्रुपवर आक्षेपार्ह मेसेज आला आणि त्यानंतर दोन गटामध्ये तणाव निर्माण झाला. संपूर्ण गावामध्ये तणावाची स्थिती पाहायला मिळाली. दगडफेक करण्यात आली, वाहनांची जाळपोळ करण्यात आली आणि त्यानंतर पोलिसांनी सौम्य बळाचा वापर केला. सध्या परिस्थिती नियंत्रणात असल्याचं सांगितलं जाते. झी चोवीस तास कडून सुद्धा सध्या नागरिकांना शांततेचं आवाहन केलं जात आहे. तर ही चार दृश्य आपण पाहतोय. सकाळी अशा पद्धतीने व्हॉट्सअप ग्रुपवर आक्षेपार्ह मेसेज आल्यानंतर दोन गट संतापल्याचं पाहायला मिळालं. रस्त्यावरच्या दुचाक्या पेटवण्यात आल्या, वाहनांची तोडफोड करण्यात आली, जमावाकडून दगडफेक करण्यात आली आणि त्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी पोलीस दाखल झाले. त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. अश्रुधुराच्या नळकांड्यांचा वापर करण्यात आला, सौम्य बळाचा वापर करण्यात आला आणि त्यानंतर परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे अशी माहिती मिळते. दरम्यान या सगळ्या पार्श्वभूमीवर काही वेळापूर्वी आम्ही तिथले स्थानिक आमदार राहुल कुल यांच्याशी संवाद साधला होता. पाहूया त्यांनी काय म्हटलं होतं.
पूर्ण पोलिसांची तयारी होती, त्यामुळेच मागचे चार पाच दिवस अतिशय शांततापूर्ण मार्गाने त्या ठिकाणचं प्रशासन काम करतंय.
हम्म.
आज बाजार असल्यामुळे थोडा विस्कळीतपणा काही कालावधीसाठी आला असला तरी सुद्धा त्या ठिकाणची मॉबमुळे काही गडबडी झाल्या आणि दगडफेक झाली तरी सुद्धा अतिशय कमी कालावधीमध्ये पोलिसांनी स्थितीवर नियंत्रण त्या ठिकाणी मिळवलेलं आहे. मी पोलीस प्रशासनासह त्या भागातील सगळ्या सरपंचापासून तर वेगळ्या पदाधिकाऱ्यांच्या नियमित संपर्कात आहे. सगळ्यांना शांततेचं आवाहन करतोय. ज्यांनी चुकीचं केलेलं आहे त्याच्या विरोधात कारवाई करण्यासंदर्भातल्या सूचना गेल्या, त्याच्यावर कारवाई झाली, त्याची काळजी घेतली गेली, त्या संदर्भात सुद्धा लोकांना आश्वस्त केलं गेलंय आणि त्यामुळे लगेचच त्या ठिकाणची स्थिती नियंत्रणामध्ये आलेली आहे.
तर अशा पद्धतीनं काल छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना झाली होती आणि त्यानंतर यवतमध्ये आज सगळा हा तणाव पाहायला मिळाला. दुचाकी पेटवण्यात आल्या, वाहनांची तोडफोड झाली, दगडफेक सुद्धा करण्यात आली. दरम्यान आता पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण आणले अशी माहिती मिळते. सध्या तिथल्या नागरिकांना शांततेचं आवाहन केलं जातंय. कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं देखील आवाहन केलं जात आहे.
पोलीस अधीक्षकांनी सुद्धा तातडीनं घटनास्थळी ते दाखल झाले आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. अश्रुधुराच्या नळकांड्या आणि इतर सौम्य बळाचा वापर पोलिसांनी केला. या प्रकरणी आता दोघा जणांना ताब्यात घेण्यात आले. त्यांची सध्या कसून चौकशी केली जाते. त्यामुळे त्या चौकशीतून नेमकं काय समोर येतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. दौंडच्या यवतमध्ये आज अशा पद्धतीनं दोन गट भिडले, एकमेकांवर दगडफेक करण्यात आली. संतप्त जमावाने यावेळी रस्त्यावरच्या दुचाक्या पेटवलेल्या आहेत, वाहनांची तोडफोड सुद्धा करण्यात आली. तर ही सगळी दृश्य आपण पाहतोय कशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात नुकसान सुद्धा झालेलं आहे. अनेक ठिकाणी पत्र्यांवर दगडफेक करण्यात आली, काचा फुटलेल्या पाहायला मिळत आहेत, दुचाकींची तोडफोड करण्यात आली, जाळण्यात सुद्धा आल्यात. आणि आता पोलीस त्या, त्या ठिकाणी त्यांचा चोख बंदोबस्त पाहायला मिळतोय. पोलिसांकडून नागरिकांना शांततेचं आवाहन केलं जात आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे अशी माहिती मिळते. या सगळ्या प्रकरणी दोघांना ताब्यात घेण्यात आले, ज्यांनी व्हॉट्सअपवर अशा पद्धतीने आक्षेपार्ह मेसेज केला होता, आक्षेपार्ह पोस्ट केली होती आणि त्यानंतर दोघांना ताब्यात घेण्यात आलं असून त्यांचा त्यांचं सध्या कसून चौकशी सुरू आहे. तर चौकशीतून नेमकं अजून काय काय समोर येतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. काही वेळापूर्वी आपण तिथल्या स्थानिक आमदारांशी सुद्धा संपर्क केला होता. त्यांनी सुद्धा सांगितलं की सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे, पोलिसांशी ते सातत्याने संपर्कात आहेत आणि नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये अशा पद्धतीचं आवाहन करण्यात आलंय.
त्या ठराविक अशा वस्तीमध्ये आपण पोहोचलेलो आहोत.
दौंड तालुक्यातल्या यवत इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना करून तोडफोड करण्यात आल्याचा प्रकार घडला होता आणि त्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी हा सगळा प्रकार घडला. आज सकाळच्या सुमारास व्हॉट्सअपवर एक आक्षेपार्ह पोस्ट टाकण्यात आली आणि त्यानंतर जनभावना भडकल्या. दोन गट रस्त्यावर उतरले, त्यांनी एकमेकांवर दगडफेक केली, जाळपोळ केली. याबद्दल पोलिसांना कळताच त्या ठिकाणी पोलीस दाखल झाले. चोख बंदोबस्त सध्या त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, शांतता राखावी असं आवाहन केलं जातंय. या सगळ्या प्रकरणी दोघांना आता ताब्यात घेण्यात आले असून त्यांची सध्या चौकशी केली जाते. मात्र हे सगळं पोलिसांचं अपयश आहे का असा प्रश्न सुद्धा या निमित्तानं उपस्थित होतोय. कारण कालच जर अशी घटना घडली असेल तर पोलिसांनी त्या ठिकाणी खबरदारी घेणं अपेक्षित होतं. मात्र असं असून सुद्धा आज अशा पद्धतीचा तणाव पाहायला मिळाला आणि त्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर सुद्धा अनेकांनी आता प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय.
आपण पोहोचलेलो आहोत.
मात्र सध्या पोलिसांकडून ज्या पद्धतीने माहिती मिळते परिस्थिती नियंत्रणात आहे आणि नागरिकांनी सहकार्य करावं, शांतता राखावी असं आवाहन केलं जात आहे. आज यवतचा खरं तर आठवडी बाजार असतो, त्यामुळे एक प्रकारे वर्दळ पाहायला मिळाली आणि त्याच सगळ्यामध्ये ही सगळी घटना घडली आहे.
पोलीस बंदोबस्त सुरू लागलेला आहे. त्या ठराविक अशा वस्तीमध्ये आपण पोहोचलेलो आहोत.